बघा मित्रांनो, पोलीस भरतीच्या ground संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, अब ब सतरा हजार जागांसाठी सतरा लाख अर्ज. तर मित्रांनो, पोलीस भरतीचे चित्र, भरती प्रक्रिया उरकवण्याचे गृह विभागासमोर आव्हान आहे का, तर काय संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करता पूर्ण बघा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं सोलापूर, तर राज्यभरातील पोलीस खात्यात बघा सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी ही भरती होत आहे. त्यासाठी राज्यातील सतरा लाख शहात्तर हजार बेरोजगार तरुणांनी अर्ज केले आहेत. त्यात बघा अभियांत्रिकी झालेल्या तरुण तरुणी D Ed A B Ed बघा D T Ed B Ed B Ed झालेले तरुण तरुणीसह बहुसंख्य उमेदवार पदवीधर असल्याची वस्तुस्थिती आहे. राज्यातील बेरोजगारीचे दर्शन घडत आहे. यापूर्वी शासकीय विभागांकडून भरतीतून समोर आले आहे की जिल्हा परिषद तलाठी भरती भरती देखील जागांच्या तुलनेत दहा पट अर्ज आले आहेत. आता पोलीस बँड्समन बघा या पदभरतीत एका जागेसाठी सातशे ऐंशी उमेदवार रिंगणात आहेत. तुरुंग शिपाई बघा जेल पोलीस या पदासाठी एका जागेसाठी दोनशे शहात्तर, पोलीस शिपाई चालक या पदासाठी एका जागेसाठी एकशे सतरा उमेदवार मैदानात असणार आहेत. बघा एकूणच या पोलीस भरतीचे एका जागेसाठी एकशे दोन उमेदवारांची परीक्षा होणार आहे. मैदानी चाचणीत उत्तीर्ण झालेल्या एका जागेसाठी दहा उमेदवारांची लेखी परीक्षेसाठी निवड करण्या होणार आहे. लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच चार जूननंतर मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. उन्हाची तीव्रता पाहून सकाळच्या सत्रातच मैदानी चाचणी घेण्याचा निर्णय साधारण घेण्यात आलेला आहे. बघा दिवाळीपूर्वी लेखी परीक्षा होऊ शकते, पण विधानसभेच्या आचारसंहितेची किंवा कामकाजांमुळे परीक्षेत अडीअडचणी येणार नाहीत या दृष्टीने गृह विभागातर्फे विभागाकडून नियोजन सुरू आहे. लोकसभा निवडणुका व आचारसंहिता आणि पुन्हा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक व आचारसंहिता यापूर्वी बहुसंख्य पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्तावर असतात. त्यामुळे भरती भरतीसाठी मनुष्यबळाची उपलब्धता अडचण येऊ शकते. या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणूक सुरू होण्यापूर्वी गृह विभागाला विभागाला सद्यस्थिती भरती उरकावी लागणार आहे, अशी सद्यस्थिती आहे. बघा तर मित्रांनो, अर्ज कसे आलेले आहेत इथं बघू शकता तुम्ही. पोलीस शिपाईसाठी बघू शकता, तर पोलीस शिपाईसाठी नऊ हजार पाचशे पंच्याण्णव वॅकेन्सी आहेत. त्या त्यासाठी बघा आठ लाख बावीस बघा म्हणजेच आठ पॉईंट बावीस लाख एवढे अर्ज आलेले आहेत. चालकसाठी एक एक हजार सहाशे शहाऐंशी जागा होत्या, तर त्यासाठी एक पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख अर्ज आलेले आहेत. पोलीस बँडमनसाठी एक्केचाळीस जागांसाठी बत्तीस हजार जा अर्ज आलेले आहेत. एस आर पी एफसाठी चार हजार तीनशे एकोणपन्नास जागांसाठी तीन पॉईंट पन्नास लाख एवढे अर्ज आलेले आहेत. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही तुरुंग शिपाई अठराशे जागांसाठी तीन पॉईंट बहात्तर लाख एवढे अर्ज आलेले आहेत. तर मित्रांनो एकूण बघू शकता सतरा पॉईंट शहात्तर लाख एवढे अर्ज आलेले आहेत. तर मित्रांनो इथं बघा तुम्ही आता आचारसंहितेनंतर भरतीला प्रारंभ होणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. तर पोलीस भरतीची प्राप्ती अर्ज संख्या जास्त असल्याने शारीरिक चाचणीसाठी साधारणतः अडीच ते तीन महिने लागू शकतात. उमेदवारांची मैदानी चाचणी झाल्यानंतर मुंबईसह राज्यभरातील सर्व उमेदवारांची परीक्षा एकाच वेळी घ्यायची का की मुंबईची स्वतंत्र इतर जिल्ह्यातील उमेदवारांची एका वेळी घ्यायची, याचा निर्णय होण्याचा बाकी आहे मित्रांनो. अजूनपर्यंत मागील भरतीवेळी मुंबईची भरती स्वतंत्र झाली होती. यंदा तशाच प्रकारे घ्यायची की संपूर्ण राज्यभरातील उमेदवारांची एकाच वेळी लेखी परीक्षा घ्यायची, याचा निर्णय आचारसंहितेनंतर होईल अशी माहिती गृह विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सकाळशी बोलताना दिलेली आहे. बघा मित्रांनो, तर मित्रांनो बघा, आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल जे मी व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.